माझ्या स्वतःच्या मुली डायनिंग टेबलवर असताना म्हणतात, "मम्मा, नो बीपी लँग्वेज", म्हणजे बुधवार पेठेतली भाषा नको.
हं.
त्या एरियात माझं ऑफिस जे आहे ते रेड लाईट एरियाच्या मध्यभागीच आहे.
हं.
म्हणजे माझ्या चारही बाजूनी, ऑफिसच्या चारही बाजूनी हा रेड लाईट एरियाच आहे. आणि उंटावरून बसून तुम्हाला मेंढ्या राखता येत नाही.
हं.
त्यावेळेस मी बघितलं की एकीच्याही डोळ्यामध्ये आपण एक असताना उत्सुकता किंवा हा कोण आहे, हे काहीतरी वेगळे लोक आहेत, हा काही प्रकारच नव्हता.
हं. हां.
प्रत्येकीच्या डोळ्यात राग.
अच्छा.
कळलं का? म्हणजे तू क्या करेगी चल. कारण आपण फक्त बाहेरून त्यांना बघतोय, आपण त्यांना आत जाऊन बघितलेलं नाहीये.
बघतोय, बरोबर. हं.
जी बाई 4.5 ते 5.5 फुटाच्या केबिनमध्ये जिचं सगळं आयुष्य गेलंय, तिचं आयुष्य हे आयुष्य असतं का गं?
नाही, नक्कीच नाही.
आपल्या आईला त्या एरियातून काढा.
हं.
कारण की तिने आयुष्यात किती वर्ष तसंच घालवायची नाही का? मला अनेक जणांनी त्या काळी सांगितलं, सीमा तू त्या वयात नाहीयेस, तू ही मुलं घेऊन जाऊ नकोस. मी म्हटलं, हमने तो अपनी जिंदगी झेली.
हं.
मी गाडी आणली, मी ती 25-26 मुलं होती त्यांना उचललं आणि डायरेक्ट बोरीला घेऊन गेले.
हं.
मी कधीच कोणालाच विचारायला जाणार नाही की मला हा अवॉर्ड पाहिजे किंवा मला हे पाहिजे. मी बिलगेटच्या मागेही गेले नव्हते, मी कुणाच्याही मागं जाणार नाही.
त्यावेळेस तुमच्या कोणी अगेन्स्ट नव्हतं, म्हणजे तिकडे तुम्हाला कोणी थांबवलं नाही?
मग माझं 32 वर्ष 33 वर्ष काम करून व्यर्थ झालं असतं ना.
नमस्कार, मी प्रज्वला शेवडे. तुम्ही पाहत आहात NAVAKAL DIGITAL. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सीमा वाघमोडे. डॉक्टर सीमा वाघमोडे या रेव्हरंड हरिभाऊ पाटील प्रतिष्ठान या संस्थेच्या संस्थापक आहेत. गेली 35 वर्ष ते पुण्यातील sex workers व त्यांच्या मुलांसाठी काम करत आहेत.
नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर सीमा वाघमोडे आणि तुम्ही नवा काळ पाहत आहात.
तर मॅम, आता आपण मुलाखतीकडे वळूया. सगळ्यात पहिला प्रश्न मला असा आहे की तुमच्यासाठी की तुम्ही जे काम आत्ता करताय ते खूप आउट ऑफ the box काम आहे आणि तुम्हाला ही कल्पना त्या कामाची किंवा हे तुम्हाला कुठून सुचलं हे सगळं काम करावंसं? तुमच्या या जर्नीबद्दल तुम्ही काय सांगाल?
कदाचित तू असं म्हणू शकते की मी अबनॉर्मलच आहे, कारण की माझं एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर मी लेप्रसी पेशंट बरोबर आपल्या मुंबई शहरामध्ये जवळजवळ 12 वर्ष काम केलं.
अच्छा. हं. हं.
तदनंतर जेव्हा आपल्याकडे HIV आणि एड्स आला, त्यावेळेस गव्हर्नमेंटची एक टीम होती आणि त्याच्यामध्ये कर्मधर्म संयोग आणि मला त्यांनी घेतलं.
हं.
आणि ज्यावेळेस ते त्याच्यावर म्हणजे HIV एड्सवर ज्यावेळेस ते विचार विनियोग करत होते, त्यावेळेस त्यांनी हाय रिस्कचे 3 ग्रुप तयार केले आणि त्याच्यात शरीर विक्री करणाऱ्या स्त्रिया, ट्रकर्स आणि गे लोकं ह्यांना त्यांनी केलं.
हं. हं. हं.
आणि मग शरीर विक्री करणाऱ्या स्त्रिया म्हटलं की नॅचरल आहे की रेड लाईट एरिया आला.
नक्कीच.
आणि त्याच्यात एकाने मला विचारलं की मॅडम तुम्ही का नाही हे काम करत?
हां.
म्हणजे तुम्हाला तर कल्पना आहे की सर्वसाधारणपणे हे आपल्या कन्सेप्टमध्ये बसत नाही, आपल्या चौकटीत बसत नाही.
बरोबर.
रेड लाईट एरिया आणि ते पण तिथं जाऊन काम करणं, बऱ्याच काही गोष्टी असतात.
हं.
आणि मग मी असा विचार केला की ह्या लोकांच्यासाठी काम, मीही थोडी घाबरले नाही म्हणायला गेलं, पण नंतर विचार आला की का नाही.
नक्कीच, नक्कीच.
मग ह्यांच्यासाठी कोणी काम करायचं? त्यांनी बऱ्याच जणांना विचारणा केली. पण जोपर्यंत मला माहिती आहे तोपर्यंत सर्वसाधारणपणे कोणी तयार होत नव्हतं त्यावेळेस. मग मी म्हटलं की ठीक आहे, बघूयात. आणि मग मी घरी गेले आणि मग सगळ्या रिलेटिव्हजना विचारणं.
पण तुम्ही असं एक स्पेसिफिक त्यांच्यासोबत काम करताना काही इन्सिडेंट पाहिला होतात का डोळ्यासमोर, की तुम्हाला ते भावलं एवढं की नाही, यांच्यासाठी काम करायला हवं आता आपल्याला?
बऱ्याच गोष्टी या नंतर घडत गेल्या. सुरुवातीला जेव्हा मी त्यांना बघितलं ना, म्हणजे ज्या काळात आम्ही तो तिथे रिसर्च करत होतो किंवा त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो, त्यावेळेस मी बघितलं की एकीच्याही डोळ्यामध्ये आपण नाही का एक असताना उत्सुकता किंवा हा कोण आहेत, ही काहीतरी वेगळी लोक आहेत, हा काही प्रकारच नव्हता. प्रत्येकीच्या डोळ्यात राग. कळलं का? म्हणजे तू क्या करेगी चल, ही एक भावना, म्हणजे ह्या गोष्टी काहीतरी वेगळेपणा दाखवत होत्या आणि त्याच्यामुळे त्या जितक्या लांब जात होत्या तितकं मला त्यांच्याजवळ जायला आवडत होतं, की त्यांना जाणून घेणं, कारण शेवटी समोरचा पण माणूस माणूसच आहे ना. मग तो असा का वागतो, ही एक उत्सुकता होती. आणि त्याच्यानंतर असे अनेक प्रसंग घडत गेले की ज्याच्यामुळे मग मला असं वाटलं की हो, मी जे काही निर्णय घेतला होता त्यांच्याबरोबर काम करण्याचा तो योग्यच होता.
पण मग तुम्ही त्या बायकांसोबत तो ट्रस्ट कसा बिल्ड केलात, त्यासाठी तुम्ही काय केलं?
खूप वर्ष लागली हं.
खूप वर्ष.
ते खूपच वर्ष. का बऱ्याच वेळा असं व्हायचं, मला आठवतंय की ज्यावेळेस आम्ही काम करायला सुरुवात केली आणि म्हणजे मलाच हे नंतर नंतर भासायला लागलं बरं का. आपण एरवी सर्वसाधारणपणे बोलताना अगदी सौम्य सोज्वळ स्वरूपात नाही का, एक काहीतरी वेगळा बाउंड असतो आपला एकमेकाशी. परंतु मला आठवते की मी तिथे आतमध्ये गेले की माझं चालणं बदलायचं. इनफॅक्ट कित्येक वेळा वर्षांनी, म्हणजे त्या, सॉरी टू से, पण त्यांच्या त्या शिव्या कायमच्या स्वरूपात ऐकून थोडंसं आपल्यामध्ये सुद्धा कळत नकळत बदल होतो, कळलं का? पण त्यांचं मन जिंकायला, कारण मी एक गोष्ट अगदी चांगली बघितली बरं का तिकडे, की त्या बाईला आपल्यावर रिव्हेंज असतो, रिव्हेंज कम्प्लिटली. कारण ती म्हणते मीच का इथे. आणि त्यावेळेस असं झालं होतं की HIV आलेला ना, आणि त्याचा एवढा भाव होता त्या बायकांच्या डोक्यात.
हां, बरोबर.
समजा शेजारी शेजारी घर, अगदी कंजेस्टेड घर असतात त्यांची. मग तिला HIV झाला, मला नाही झाला, म्हणजे मला झाला तिला नाही झाला, मग हे का? म्हणजे त्याचा रिव्हेंज आपल्यावर पण आणि त्या देवावर पण.
पण मग त्या बायकांच्या आपापसातच काही भांडणं किंवा असं काही असतं का?
ए बघ, तिला काही देणं घेणं नाही शेजारची काय करते, पण ती मनातल्या मनात कुढत असते. मग मला झाला, मग तिला का नाही झाला? मी पण सेक्स वर्क करते, ती पण करते, मग तिला का नाही? कळलं का? आणि मग तिला एक, हे बघ, लोक काय म्हणतात ह्याच्याकडे मला माहित नाही, पण माझा जो रिसर्च आहे किंवा माझा जो अनुभव आहे तो मी सांगते की माझ्या माहितीप्रमाणे 97 ते 98% बायका ह्या जबरदस्तीने तिथे आणल्या जातात.
कोणीही स्वखुशीने तिथे आलेली नसते.
पण मग त्यांनी तिथून कधी पळून जायचा प्रयत्न नाही केला का?
केलाय ना बऱ्याच वेळा. अरे कितीतरी प्रसंग आहेत. चटके कोण घेईल? त्यांना चटके दिले जातात. पूर्वीच्या काळी त्यांच्यात एक नेहमी एक कॉमन शिवी असायची, मिरची कुटून टाकेन. मला माहीतच नव्हतं की हे मिरची कुटून टाकणं म्हणजे काय प्रकार आहे. पण जेव्हा माझ्याकडे तो पेशंट आला आणि ज्यावेळेस मी बघितलं की तिच्या वजायनामध्ये ग्रीन चिल्ली क्रश करून घातली होती. बऱ्याच, अरे त्यांना त्रास देण्याच्या खूप गोष्टी आहेत. आणि त्यांना पळून जात, कारण बरेच लोक असं म्हणतात त्या रस्त्यावर उभे असतात, मग त्या पळून का जात नाही? ते बाकीचे जे दुकानं असतात ना तिकडे, छोटी छोटी पानपट्टीची, हे सगळे पिम्स असतात ते. ते त्यांना जाऊ देत नाही. इतकं सोपं तिथून निघणं नाही.
आणि मग त्यातल्या काही बायकांनी तुमच्याकडे मदत मागितली आहे का, की आम्हाला इथून सोडवा करून?
हो, मी खूप जणांना मदत केली, खूप जणांना.
आणि मग त्यावेळेस तुमच्या कोणी अगेन्स्ट नव्हतं? म्हणजे तिकडे तुम्हाला कोणी थांबवलं नाही?
मग माझं 32 वर्ष 33 वर्ष काम करून व्यर्थ झालं असतं ना, मला कोणी थांबवलं असतं तर. मी मगाशीच जे म्हणाले की तुम्ही कळत नकळत बदलत जाता, तुमची चाल बदलते, तुमची ढाल बदलते. कित्येक वेळा माझ्या स्वतःच्या मुली डायनिंग टेबलवर असताना म्हणतात, मम्मा नो बीपी लँग्वेज, म्हणजे बुधवार पेठेतली भाषा नको. ते जर माझ्या दिवसाचे मला आठवत आहेत, माझ्या दिवसाचे जवळजवळ 10 एक तास, 10 ते 12 तास मी त्या एरियात, माझं ऑफिस जे आहे ते रेड लाईट एरियाच्या मध्यभागीच आहे. म्हणजे माझ्या चारी बाजूनी, ऑफिसच्या चारी बाजूनी हा रेड लाईट एरियाच आहे. आणि उंटावर बसून तुम्हाला मेंढ्या राखता येत नाही. तो एक कन्सेप्ट मला अगदी क्लिअर होता, त्याच्यामुळे मी तिथंच ऑफिस घेतलं. अरे ती सुद्धा फार वेगळी गोष्ट आहे. म्हणजे माझ्या थोरल्या मुलीला जेव्हा पहिलं बाळ झालं, ती मला म्हणाली, मम्मा मला तुला काहीतरी द्यायचं. म्हटलं एक खोली घेऊन दे. अशा प्रकारे एक फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर तिथे आहे आपला, जो मी कधीही विकणार नाही. ते माझी स्वतःची जरी प्रॉपर्टी, माझी स्वतःची ऑर्गनायझेशनची प्रॉपर्टी नाहीये, कारण पण ती कधीही विकली जाणार नाही, कारण की ती त्यांच्यासाठी आहे आणि ती त्यांच्यासाठीच राहणार आहे. त्यांची दुःख तुम्ही जर बघायला गेलात, तुम्हाला काहीच कल्पना नाही, मी सांगते. कारण आपण फक्त बाहेरून त्यांना बघतोय, आपण त्यांना आत जाऊन बघितलेलं नाहीये. जी बाई 4.5 ते 5.5 फुटाच्या केबिनमध्ये जिचं सगळं आयुष्य गेलंय, तिचं आयुष्य हे आयुष्य असतं का गं?
नाही, नक्कीच नाही.
नक्कीच नाही. तिला कोणीच नाहीये. बऱ्याच वेळेस प्रश्न येतात, मग तिला तू सो कॉल जो कोणी आहे तो कशाला पाहिजे? तिने ठेवलेला असतो तो. मी तर त्यांना सुद्धा हेच म्हणते की तो सुद्धा just like as a pimp, किंवा आपल्या मराठी भाषेत म्हणायचं तर नको ते भाषा वापरायला, पण तो तिला सोसणाराच असतो. तो काही तिच्या प्रेमासाठी आलेला नसतो, पण हिला एक खांदा हवा असतो.
शेअर आणि तो खानदान म्हणून ती त्याच्याकडे बघते. पण शेवटी तोही लुटेराच असतो. तोही म्हणजे अगं मी तर सांगते ना, 100% मी बघितले की ते लुटूनच गेलेले. मग तिने कुणाकडे बघावं?
हं.
मग तिला मुलं का होतात? हाही नेहमी प्रश्न असतो.
हं.
अरे ती त्या बाजारातच आहे ना.
बरोबर.
ती त्या बाजारातच आहे. मुलं नाही होणार तर काय? कधी-कधी तिच्या कळत नकळत ते दिवस निघून जातात, की जे ऑपरेशन करू शकेल. तो पिरियड निघून गेल्यावर she has to carry that.
हं. हं.
तिला ते सांभाळावंच लागतं ते. मग त्याचं काय? अगं ते जिणं जिणं नाहीये. कधीच नाही. म्हणजे मी तर म्हणते प्रत्येकाने एकदा जाऊन बघावं, पुरुषांनी नाही. म्हणजे बायकांनी तरी तिला जाणून घ्यावं यार, ती पण माणूसच म्हणून जन्माला आली.
नक्कीच. हं. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, की या sex workers आणि त्यांच्या मुलांसाठी तुम्ही नक्की स्पेसिफिक कामं काय करता? तुम्ही आम्हाला नीट इलॅबोरेट करून सांगा.
बरं, नक्की. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे sex workers च्यासाठी आपलं एक मेडिकल ऑफिसर तिथे असतात.
हं. अच्छा.
अगदी 12 तास तिथे असतात.
हं.
दुसरं म्हणजे एक ॲडव्होकेट त्यांना लागतो, की त्या सगळ्या म्हणजे शिकलेल्या नसतात किंवा उद्या काही केस झाली, तर तिने नेमकं काय पोलिसांनी लिहून घेतलेलं आहे तिच्याकडून, ते चेक करण्यासाठी किंवा तिला कुठल्याही प्रकारची कायद्याची मदत लागली तर आपण विनामूल्य करत असतो.
हं. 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 हं.
आपली जी कामं आहेत ती सगळी विनामूल्य असतात.
हं.
त्याचप्रमाणे त्या बाईला जर समजा ट्रीटमेंटसाठी घेऊन जायचं असेल, ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसेल, बऱ्याच वेळेस <clears throat> अजून एक गोष्ट मला अगदी सगळ्यांच्या निदर्शनास आणायची आहे, की कॉर्पोरेशनचे किंवा कुठेही तुम्ही ॲडमिट झाला तर असा कुठला नियम नाही आहे की त्याच्याबरोबर एक केअरटेकर असायलाच पाहिजे.
हं. हं.
पण या बायकांच्यासाठी ते कंपल्सरी आहे.
हं.
तर त्याची सोय करून देणं, तिला ॲडमिशन घेऊन देणं, HIV एड्सचे जे पेशंट्स असतात ते रेग्युलर जातात किंवा नाही ट्रीटमेंटला, त्यांचा फॉलोअप करणं.
हं. हं.
परत आपली दर मंगळवारी तिथे एक मोठी ॲम्ब्युलन्स येते.
हं.
सर्वसाधारणपणे असं बघितलं म्हणजे असं निदर्शनास आलंय की या बायकांना शुगर, BP ह्याचा त्रास होतो. कारण की रोजमर्रामध्ये प्रॉब्लेम आहेतच ना त्यांच्या, नाही का?
बरोबर.
तर मग त्याच्यासाठी त्यांना ट्रीटमेंट देणं, ॲम्ब्युलन्स आपली येते तिथे एक्सरे वगैरे काढून.
हं.
त्याचप्रमाणे कुठलाही त्यांना प्रॉब्लेम असू दे, आपण त्यांच्याबरोबर उभे आहोत.
हं.
त्यांच्या काही बायकांना आपली मुलं आपल्यापासून लांब नसतात सोडायची, मग ते तिथंच ठेवून मग त्या मुलांना ॲडमिशन घेऊन देणं तिथल्या तिथे, ह्या सगळ्या गोष्टी बघणं.
हं.
मग त्या मुलांना ट्युशनसाठी बोलवलं जातं, त्यांना फ्रीमध्ये ट्युशन्स दिली जाते.
हं.
आता आम्ही आता नवीन सुरू केलं, जे पूर्वी आम्ही करत होतो की ती यूथ जो ग्रुप आहे त्यांना आम्ही दर शनिवार रविवार, कारण सॅटर्डे संडे हे तिथे जास्त कस्टमर्स असतात, म्हणून आम्ही यूथला मुलांना आम्ही एक फुटबॉलचं ग्राउंड रेंटवर घेतलं आहे, तिथे फुटबॉल तिथं त्यांना दिला जातो.
हं. हां.
परत आठवड्यातून दोनदा त्यांना मेडिटेशन त्याच्यासाठी किंवा काउन्सिलिंगसाठी तिथं बोलवलं जातं, ते त्यांना केलं जातं.
हं.
अशा प्रकारचे अनेक उपक्रम जे जे त्यांना योग्य आहेत ते ते आम्ही राबवले जातात. मग जी मुलं शिकतात, आता मला अगदी सांगायला आनंद वाटतोय की यावर्षी आपल्या 2 मुली जनरल नर्सिंग करतायत आणि ते पण शरद पवार साहेबांच्या माळेगावच्या इथून करतायत, जिथे ॲडमिशन मिळणं कठीण आहे.
हं. अरे वाह! अच्छा. नक्की, नक्की. बरोबर आहे.
मी मी म्हणणाऱ्यांना ॲडमिशन, तिथं माझी मुलं शिकतायत तिथे.
हो. हं.
परत आपल्या आता चौघी जणी 12वीला गेलेल्या आहेत, 12वी सायन्समध्ये ॲडमिशन.
अरे वाह!
यावेळेस आपला 100% रिझल्ट आहे. ठीक आहे. कधी-कधी आपण असं म्हणतो की शाळा आहे, शाळेमध्ये आजकाल काही एक्झाम्स घेत नाहीत, तसंच टाकतात, पण 8वीला घेतातच ना.
हं. हो.
आणि 10वी आणि 12वीचा रिझल्ट पण माझा 100% आहे.
क्या बात!
आणि त्याच्या मागं आम्ही एकच सांगितलेलं आहे त्यांना की तुम्ही आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहा आणि आपल्या आईला त्या एरियातून घेऊन जा.
हां. बरोबर.
सर्वसाधारण म्हणून सगळे मला तर आजी म्हणतात.
हां.
मी तर सांगते, आजी मेली का जिवंत इकडेही लक्ष देऊ नका.
हं.
कळलं का? कधी वाटलं तर जरूर भेटायला या, परंतु आपल्या आईला त्या एरियातून काढा.
हं.
कारण की तिने आयुष्यात किती वर्ष तसंच घालवायची नाही का? आणि बऱ्याच मुलींचे आपण विवाह करून दिलेत. आपल्या दारामध्ये आपलं जे रिहॅब सेंटर आहे ते गुगल करून बघा, फार मोठं आहे आणि तिथं अगदी दारात हे करून आणि सगळ्यांचा अगदी छान प्रतिसाद असतो.
हां.
गावची लोकल लोक, लीडर लोक, इवन दो मग मी ह्याच्यामध्ये अजितदादांचं नाव घेईल, सुप्रियाताई सुळेंचं नाव घेईल, कारण ते आमचे शेजारीच आहेत.
हां. अरे वाह!
आणि त्यांचं म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे फार उपयोग आपल्याला सगळ्यांचा झालेला आहे.
हं.
आता वहिनी साहेब तर आल्या होत्या मागच्या वेळेस, रोहित दादांची आई, आणि त्यांनी तर माझ्या मिस्टरांना सांगितलं, दादा तुम्ही फक्त 10वीपर्यंत शिकवा, त्याच्या पुढची जबाबदारी माझी. म्हणजे ह्या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला मिळत आहे.
हं.
आणि सुनेत्रा वहिनी साहेबांचं पण नाव, हे राजकारणी लोक आहेत म्हणून मी नाव घेत नाही, मी कधीच नसतं घेतलं, पण ज्यांनी खरंच या मुलांना मदत केली आहे त्यांचं नाव घेतल्याशिवाय राहवलं जात नाही, म्हणून ओघाओघाने आलं म्हणून मी ते नाव घेते.
हं. मदत केली. बरोबर. हं.
आणि शेवटी काय, तुम्ही जिथे काम करता तिथे तुम्हाला आजूबाजू म्हणजे अगदी भरणे मामा कसे ना, त्यांनी सुद्धा मदत केली की माझ्या गावातली जी लोकं आहेत ते म्हणजे शुक्रवारचा आमच्या इथे बाजार भरतो, हां, तर तिकडं अगदी प्रत्येक जण भाजी घेऊन आलेले, एवढा असं ते सगळेजण मला अगदी टेम्पोभर भाजी पाठवतात.
अच्छा. हं. क्या बात है!
हे त्यांचं प्रेम आहे.
हं.
मग त्यांचं कौतुक सुद्धा मी म्हणून पहिल्यापासून म्हणते की हे टीमवर्क आहे, एकटं काही माझं काम नाहीये.
बरोबर आहे. हां.
आणि
हां.
कोणाला काय वाटतं, कोणाला म्हणजे माझ्याकडे तर एकदा एक बाई आली होती आणि ती म्हणाली, मी दरवर्षी वारकऱ्यांना जेवण देते, द्यायला पाहिजे तिने वाचते, पण म्हणे मला ह्या मुलांना जेवण देऊन जे सुख मिळते ते अगदी वेगळ्या प्रकारचे.
हं.
So I am happy for that.
बरोबर आहे.
आम्ही कम्युनिटी किचन सध्या सुरू केलंय परत. पूर्वी होतं माझं आणि आता पुन्हा ते सुरू केलंय.
अच्छा. हां.
कारण की बऱ्याच वेळा असं होतं की HIV AIDS झालेल्या तिला गव्हर्नमेंट औषध देतं.
हं.
कळलं का? परंतु तिचं पोट भरलेलं आहे का? तिने अन्न खाल्लेलं आहे का? किंवा TB झाल्यावर. तिकडे कोणी लक्ष देत नाही. मग आम्ही ना नफा ना तोटा, म्हणजे कधी-कधी पैसेसुद्धा घेतले जात नाही, कारण तिची जी परिस्थिती आहे, त्या परिस्थितीवर आपण तिला ते जेवण वगैरे देतो.
हं. हं.
जी विकत घेऊ शकते तिला अर्थात ह्या नफा ना तोटा ह्याच्यावर घेतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सर्व अंगाने आपण तिची काळजी कशी घेऊ किंवा तिला एकटेपणा वाटणार नाही, तर ते कशाप्रकारे?
हं.
तर तो एक आपण हे करतो, की आता लहान मुलांचे वर्षातून आपण एक दोनदा त्यांना कॅम्पला घेऊन जातो.
हां.
हां, लोणावळ्याला वगैरे घेऊन जातो त्या मुलांना, म्हणजे एरियातल्या मुलांना पण.
हं. हां, हां.
असं नाही की जे माझ्याकडे शिकतायत त्यांनाच.
अच्छा, बरं.
त्या एरियातल्या मुलं, अर्थात त्यांच्यासाठी पैसे गोळा करणं वगैरे कठीण जातं, पण त्यांचाही अधिकार आहे ना बाबा. म्हणजे कधी जर आलात तुम्ही, तर मी तुम्हाला दाखवेल की माझ्या मिस्टरांकडे लिस्ट आहे.
हां.
म्हणजे अशीच नाही मुलं की कुठेतरी काहीतरी कामगार आहेत किंवा काय असं, म्हणजे शेतकऱ्यांना मी कमी नाही लेखत.
हां. नाही.
पण चांगल्या-चांगल्या घरातल्या मुलांचं प्रपोजल येतं.
अरे वाह!
म्हणजे का कारण शिकतात मुली.
हं. हं.
मी असं कधीच म्हटलं नाही की बऱ्याच वेळेस येतात माझ्या इथे तुम्हाला बोर्ड दिसेल, इथे दत्तक मुलं किंवा लग्न करण्यासाठी मुली मिळत नाही.
अच्छा.
कारण बरेच जण इतके जण येतात ना, मुली आहेत का, मुली आहेत का? आणि मी क्रायटेरिया आता सगळ्या लोकांना माहीत झालं की ही बाई कुठल्याही आलतू-फालतू ऐरा-गैराला देणार नाही.
हां. बरोबर आहे.
जो शिकलेला आहे किंवा जो तिला योग्य आहे तो मुली शिकतायत आणि त्याच्याप्रमाणे येतात आणि मुली छान नांदतायत अगं.
हं.
हे हे जास्त विशेष आहे.
महत्वाचं आहे. हं.
आणि लोकांचीही भावना आहे की आजी तुमच्या संस्काराखाली वाढलेत ना, मग ती चांगली असणार.
हं.
आणि सोसायटीने पुढे येणं ह्या मुलांच्यासाठी मला असं वाटतं की ह्याच्यासारखी दुसरी चांगली गोष्ट नाही.
हं.
आणि समाज बदलतोय,
Well and good.
चांगली गोष्ट आहे.
हं. मगाशी तुम्ही म्हणालात, की तुमची अशी इच्छा आहे, की तुमच्या मुलांनी शिकावं आणि त्यांच्या आयांना रेस्क्यू करावं.
येस.
सो असं झालंय का कधी, की कुठल्या कुठल्या एका स्टुडंटने त्याच्या आईला परत आणलंय?
ह्याच्यावर पण मी उदाहरण सांगते, म्हणजे झाले असतील 1-2 वर्ष.
हां. हां.
माझं बुधवार पेठेत मोठं ऑफिस आहे, फर्स्ट अँड सेकंड.
हं, बरोबर.
माझं केबिन आहे आणि मी केबिनच्या बाहेर ते सारिका मॅडम कोणाला तरी अडवत होत्या.
हं.
ती त्यांना माहिती आहे की सगळंच माझ्या कामाचं स्वरूप. मी आतून बघत होते, मला कळत होतं कोणीतरी जेन्युइनली फार खूप लोकं येतात भेटायला, पण त्यांना दरवेळेस मी येते तिथून आठवड्यातून एकदा दोनदा, आणि मग त्याच्यात खरंच वेळ असेल तर मी देते.
हं.
पण मी मग सारिका मॅडमला म्हटलं पाठवून देत, कोण आहेत बघू दे.
हं.
आल्या आल्या त्या दोन्ही मुलांनी माझे पाय पाय धरले.
पाया पडल्या. हं.
मी म्हटलं, की "कोण तुम्ही बाळांनो?" नाही का असं. तर ते म्हणाले, "काय मम्मी तुम्ही विसरलात आम्हाला.
हां.
आम्ही ह्याच शाळेतून मोठे झालोय." एक डोंबिवलीत होता आणि एक दुबईला काम करत होता.
हां. अरे वाह!
हां, माझा पुढचा प्रश्न काय असेल?
हं. हं.
काय असेल?
आई.
किती मिळवतो हे नाही. ॲब्सोल्युटली. म्हटलं तुमची आया कुठे आहेत रे?
हं.
दोघांच्याही आया त्यांच्याबरोबर होत्या.
अरे वाह!
मी म्हटलं देवाची स्तुती असो. म्हणजे तो जो आनंद असतो तो वेगळा, अगदी, अगदीच वेगळा.
हां. हं.
कळलं का? म्हणजे जो आपण करतोय, मला काही-काही लोकं ॲडवाइस करतात, की तुम्ही हे करा, काय म्हणजे त्या मुलांना 1 वर्ष तरी तुमच्याकडे मग त्यांनी तुम्हाला काहीतरी द्यावं.
हं. ओके. हां. अपेक्षा नाही.
मी नाही, नाही अपेक्षा नाही करत आहे मी. कारण मी नेहमी सांगते, की एक आपण आहोत आपण नाही का, आपण भारतीय आहोत.
हं.
आपल्याला माहिती आहे, की देवाचं काम थोडंसं कुठेतरी त्याच्या हातून अधुरं पडलेलं तो आपल्याकडून करून घेतोय, तो मदत करतोय आणि तो करत राहणार.
हं.
अपेक्षा न ठेवता केलेल्या कामाला जास्त फळं येतात असं मला असं वाटतंय, की आणि that's good.
क्या बात! So आत्ता कोविड एरा जो होता आपला, लॉकडाऊन लागलं होतं, जेव्हा सगळं बंद होतं, तेव्हा तुम्ही तिकडची परिस्थिती कशी हँडल केली?
हो. अरे, फार छान प्रश्न विचारलात तुम्ही मला. <clears throat> कोविडच्या काळामध्ये किती सर्व काही किती भयावह होतं आणि गव्हर्नमेंट तर सारखं सांगायचं, की 50 वर्षाच्या नंतर तुम्ही बाहेर जाऊच नका, जाऊच नका.
हं, हं, हं.
आणि मला एक 2-3 वेळा प्रसंग आला, की मला पुण्यात जाणं भाग होतं आणि मी गेले.
बापरे!
त्या काळामध्ये मला आठवतं सगळे धान्य वगैरे देत होते. आम्हालाही बऱ्याच ठिकाणाहून धान्य येत होतं. माझं ऑफिस तिथं असल्यामुळे मी लगेच ते धान्य त्यांना परत करत होते.
पोहोचवत होतं. हं.
पण मग मी पहिल्यापासून सांगते, नुसतं काम करायचं म्हणून करायचं नाही.
नक्कीच.
मला ओझं होतं, की नुसतं तुम्ही यार भाकरी आणि भात देऊन काय करणार? डाळ देऊन काय करणार?
हां.
तिला न्यूट्रिशियस फूडचं काय? मग तिला भाजी, मग आम्ही भाजी देणं सुरू केलं.
हं.
मला आठवतंय आठवड्यातून दोनदा 80-80 हजाराची भाजी आणली जायची. आणि इथे ते पूर्वी जिथे ते दगडू हलवाईचं गणपती बसतो तो ग्राउंड मोकळाच होता आणि त्या काळात सगळं मोकळंच होतं म्हणा.
हं. हां.
तर तिथं माझी लोकं सकाळी जाऊन त्या भाज्याचे वाटे करून त्यांना भाजी द्यायची.
अरे!
Then I realise की अरे, ह्या लहान मुलांच्या दुधाचं काय?
हं.
मग दूध द्यायला सुरुवात केली आणि खरंच मी अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देते, की त्यावेळेस बरेच दानशूर लोकं पुढे आली.
हं.
पण एक गोष्टीचा मला अत्यंत राग आहे, की हे जे सो कॉल्ड गव्हर्नमेंटची लोकं होती, त्यांचे एक दोघांचे चालू आहेत तिकडं NGO तिकडं.
हं.
का शटर डाउन केलं तुम्ही?
अच्छा.
मग ती जबाबदारी कुठे गेली होती तुमची? मी बघितलं त्याला चारी बाजूने पत्रे, तरी कस्टमर्स अधून-मधून येत जात होते. हे मी बघ हो, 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 हो.
अच्छा, म्हणजे चालू होतं.
अगदी, अगदी.
आणि ती मुलं बाहेर खेळत होती.
हं.
त्या लेकरांचा काय दोष? त्यांना त्याची म्हणजे म्हणतात ना, भीती भीती काहीच नव्हती.
हं.
मला अनेक जणांनी त्या काळी सांगितलं, "सीमा, तू त्या वयात नाहीयेस, तू ही मुलं घेऊन जाऊ नकोस." मी म्हटलं, "हमने तो अपनी जिंदगी झेली."
हं.
मी गाडी आणली, मी ती 25-26 मुलं होती त्यांना उचललं आणि डायरेक्ट बोरीला घेऊन गेले.
हां.
ना माझं जे होईल ते होईल. अर्थात त्यांना दुसऱ्या बिल्डिंगमध्ये ठेवलं, कारण की आधीची जी मुलं आहेत त्यांना तुम्ही शटर डाऊन कसे करू शकता यार?
हं.
त्या बाईला घरात जागा नाही, मुलं रस्त्यावर खेळत आहेत.
हं.
हे आपलं डोळस सरकार आहे. हे आपलं डोळस सरकार आहे असं मी म्हणेन.
हं.
हे करायचं म्हणून नका करूया. काम करायचंय, तुमच्याकडं कोणाचे तरी दोन डोळे आहेत ते विसरू नका.
म्हणजे इंडियात तुम्हाला हवा तसा सपोर्ट मिळाला का?
मला कधी-कधी मी अगदी प्रामाणिकपणे सांगते, काही-काही वेळा टीव्हीवर नाही का काही-काही लोकं ते हे देतात, तुम्हाला उंच माझा झोका काय पुरस्कार वगैरे देतात.
पुरस्कार वगैरे. हां.
इंडियातलं कोणीच आलं नाहीये माझ्याकडं.
हं.
पण माझ्याकडे बिलगेट येऊन गेलेत.
येस, हां, त्याबद्दल जरा सांगा आम्हाला.
बिलगेट आले. मला अजून काय हवंय?
हां.
ते आले, ते बसले माझ्याबरोबर अर्धा तास. It has been declared everywhere in the paper, newspaper, सगळीकडे झालेले.
हं.
त्यांनी नंतर 7-8 वर्ष काम केलं बरोबर सोबत आम्ही.
अच्छा.
ह्याच्यापेक्षा मोठं सर्टिफिकेट काय?
आणि
कधी कधी घर की मुर्गी डाल बराबर. राहू देत, मला काही नाही. आणि मी कधीच कोणालाच विचारायला जाणार नाही की मला हा अवॉर्ड पाहिजे किंवा मला हे पाहिजे.
हं.
मी बिलगेटच्या मागेही गेले नव्हते, मी कुणाच्याही मागं जाणार नाही. मी माझं काम करत राहणार जोपर्यंत शक्य. मला माहिती आहे माझ्याकडे खूप काम बाकी आहे, पण तू जितकं परमेश्वराने दिलंय आयुष्य तितकं करेल, करत राहील.
हं. नक्कीच. आणि बिल गेट्स जेव्हा तुम्हाला भेटायला आले होते, तेव्हा त्यांनी जी इकडची रिॲलिटी पाहिली, तेव्हा त्यांचं काय म्हणणं होतं किंवा तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालंय?
सांगू का स्पष्टपणे, त्यावेळेस मी बिलगेटना सांगितलं होतं की जर तुम्हाला काम करायचं असेल आणि 100% रिझल्ट पाहिजे असेल तर तुमची स्वतः स्वतः ते पैसे खर्च करा आणि you connect with NGO आणि ते करा.
हां. हां. हं. अच्छा. हं.
आणि हे क्रेडिट जे आहे ना HIV घालवण्याचं, ते फक्त बिलगेटनं जातं, बाकी कुणीही क्रेडिट घेऊ शकत नाही. अर्थात NGO घेणार, कारण NGOनी पण काम केलेले बरोबर, परंतु ते काम करून घेणं, पैशाचा पुरेपूर उपभोग त्यांना करून देणं.
हं. हं. मग बिल गेट्स अजूनही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात का? किंवा त्यांचं नाही, अजिबातच नाही?
ना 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 ना, नाही नाही नाही, काम संपलं, सगळं संपलं यार.
अरे!
<laughs> मोठा माणूस आहे ग तो प्रचंड.
हं. पण नाही म्हणजे असं कधी त्यांनी विचारपूस करणं किंवा काही असा काही प्रकार अजिबात नाही?
नाही, त्याच्यानंतर त्यांचं मला एकदा हे होतं की त्यांना ॲप्रिशिएट करायचं होतं काम, पण थोडंसं 60च्या पुढेच गेले होते मी आणि मी म्हटलं 27 तास प्रवास
नक्कीच, बरोबर आहे.
तर नको होता. पण ठीक आहे यार, मला म्हणजे ते पेपरमध्ये सगळीकडे, न्यूजपेपरमध्ये, टीव्हीवर सगळीकडे डिक्लेअर्ड होतं. आज कोणी नाही म्हटलं, काही काही आहेत आमचे NGO नाही म्हणणारे.
हं.
पण हे बघ, तुम्हाला हे काम करायचंय ना, तुम्हाला पुढे जायला पाहिजे.
हां. हं.
मला कोण काय म्हणतंय हे बघत बसलंय, तर मग आपण त्याच्यातच खंगत राहू. मग आपण काम नाही करू शकत. कळलं का? म्हणजे एक म्हणतो ना आपण, ठोकर में है मेरे सारा जमाना, that's it. ते केलं तर काम, नाही तर काही काम नाही.
आणि ॲज अ मदर आणि ॲज अ सोशल ॲक्टिव्हिस्ट या दोन्ही जबाबदाऱ्या तुम्ही कशा पार पाडल्यात?
प्रामाणिकपणे मी कबूल करते, कदाचित माझ्या मुली बघतील, तर मदर म्हणून मी एवढी सक्सेस नाही झाले.
नाही, असं नसेल नक्कीच.
नाही, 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 नाही. प्रामाणिकपणे कबूल करायला काय हरकत नाही. त्यांच्या गरजा नुसत्या पुरवणं किंवा त्यांना लागणाऱ्या वस्तू देणं, हे एवढंच एक काम आई करते असं नाही. आईला फार पुढे जाऊन फार ओतून करावं लागतं. ते नाही झालं. परंतु मग एवढ्या मुलींची मी आई बनले.
हं.
आज हजारो मुलींची मी जी आई बनलेली आहे. म्हणजे आता माझ्या मुलींनाही कळतं, की जे माझ्या आईने केलेलं आहे ते बरोबर केलेलं आहे.
हं.
आणि त्यांना कोणीच नव्हतं, त्यांना मी मिठीत घेतलं.
बरोबर.
आणि असं नाही की मी माझ्या मुलींना लाथाडलं. त्यांना हव्या असलेल्या गरजा पूर्ण करायचा प्रयत्न केला, पण ठीक आहे. पण कदाचित त्या त्या आत्ता जे मी बघते, ते त्यांच्या मुलांशी कशा वागतायत ना, तो एक चांगला धडा त्यांना मिळाला, की आईजवळ नसताना आणि आई असताना.
हां.
म्हणजे त्या ज्या ओतून जाऊन मुलांवर प्रेम करतात, I am happy for that.
हं.
आणि दोघींच्याही मनात हे आहे, म्हणजे मी अभिमानाने सांगेल, की माझी नात जी आहे, ती ती जेव्हा लहान असायची, ती यायची तेव्हा मी त्यांना ताट घेऊन उभा करायची या मुलांच्यामध्ये.
हं. अरे!
आणि त्यावेळेस ते US वरून यायचे बरं का.
अच्छा.
मी ताट घेऊन उभा करायची, की तू ह्यांच्याच लाईनीत उभा राहा. तो मतभेद मी कधी केला नाही.
हं.
त्याच्यामुळे आज माझी जी थोरली नात जी आहे, ती सायकॉलॉजी करायला USला चालली.
हं.
कारण तिने डिक्लेअर्ड केलं, की म्हणजे आई-वडील तिचे खूप वेल टू do आहेत.
हं.
पण लोखंडवालामध्ये राहतात सांगितलं. पण तिने डिक्लेअर केलं, की नाही, मी आजीचं काम मीच करणार आहे पुढे.
क्या बात!
आणि तिचा इंटरव्ह्यू बघशील तर सुंदर इंटरव्ह्यू दिलाय तिने.
पाहिलंय. हो.
आणि मोठ्या-मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये तिने लेक्चर्स दिलेत.
हं.
आणि हे अभ्यासाशिवाय होत नाही. आणि ती नेहमी येते. त्यावेळेस ती मुलींच्या बरोबर राहते, मुलींच्या बरोबर बघते. म्हणजे मी आनंदी आहे, की एक कोणीतरी माझ्या रक्ताचं कोणतरी आहे आणि करता येते.
हां.
हे काम अव्याहतपणे कदाचित माहीत नाही, कदाचित तुम्ही सुद्धा उद्या तिथे येऊन जॉईन व्हाल. You never know.
हं.
परंतु हे काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचंय. एकट्याचं काम नाहीये हे.
मग तुमच्या नातीने पण तुम्हाला प्रश्न विचारले असतील ना, की आजी हे काय आहे? किंवा मग
अगं, तिने तर मला एकदा धाडकन येऊन सांगितलं, की "तू जे करतेस हे कंप्लीटली बरोबर करत नाहीयेस."
अच्छा, म्हणजे ती अगेन्स्ट होती?
अगेन्स्ट ती मला म्हणाली, की "फक्त तू कपडे देतेस, तू त्यांना पाहिजे ते देते, पण कधी त्यांच्या विचारांचा विचार केलास का?"
आणि हे बोलताना ती किती वयाची होती?
She was 14, 13-14.
ती तेवढी त्याच्यावर पण नव्हती.
आणि I said, "अरे!" मी म्हटलं मग ते मला लागलं होतं, म्हणजे तो इगोवर येतं ना आपल्या कधी कधी.
बरोबर.
आणि मी इतक्या वर्ष काम करते, ही मला काय शिकवणार? पण नंतर तिने जे एकेकीची हिस्ट्री बाहेर काढून आणली आणि जो तिने त्यांच्याशी कनेक्शन केलं ते अल्टिमेट होतं.
म्हणजे ती स्वतः जाऊन त्यांच्याशी संवाद साधायची.
मी शिकले त्याच्यातून. या ती जाऊन झोपायची, त्यांच्यावर बसायची, त्यांच्या रूममध्ये जायची, अगदी भरभरून ओवा घेऊन यायची कधी कधी. एक विचार करा, लोखंडवालामध्ये राहणारी मुलगी आणि ती त्या मुलींच्यावर जायची आणि राहायची आणि तिने मग ते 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 तिच्यावर एवढा परिणाम झाला की तिने डिवोटेडली तिने आपलं आयुष्य, ती म्हणाली की मी ह्यांच्यासाठीच जगणार याच्या पुढे.
हो.
आणि अर्थात तिच्या आईवडिलांना कुठेतरी वाटत असेल. I am happy for that की कोणीतरी यायला पाहिजे यार.